चला तर आज पाहणार आहोत देशी गवार, गावठी गवारची भाजी कशी करायची. गावावरून मस्त अशी नीट केलेली गवार आम्हाला भेटली होती, आली होती म्हणजेच घरच्यांनी दिली होती. तर इथे मी खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रकचं वाटण करून घेतलं आहे मिक्सरला. आता गॅसवरती कढई ठेवून घेते आणि आपल्या भाजीची रेसिपी तुम्हाला शेअर करते. तर इथे कढई मस्त तापली की यामध्ये आपल्याला ही नीट केलेली अशी देशी गवार टाकायची आहे. इथे आपल्याला सिटीमध्ये शक्यतो नाही भेटत, पण भेटलीच तर चांगलीच गोष्ट आहे, नक्की आणा आणि ही रेसिपी नक्की जरूर करून पहा. ओल्या खोबऱ्याच्या वाटणाची ही गवारीची भाजी आहे. तर गवार अशी नीट केलेली असते तेव्हा कढईमध्ये टाकायची, तेल टाकायचं नाही अजिबात, नुसती गवार टाकायची नीट केलेली आणि छान अशी गवळे गवळे भाजून घ्यायची. त्यामुळे हिला कूस वगैरे जी असते ती निघून जाते. छान भाजून घ्यायची मंद आचेवरती. थोडीशी गरम झाली, हाताला गरम असे चटके लागायला लागले गवारीची शेंग हातामध्ये घेतल्यावरती की म्हणायचं की आपली भाजी आता छान अशी भाजून झालेली आहे गॅसवरती. आता आपण ही काढून घेणार आहोत. भाजी मस्त परतून झाल्यावरती अशा प्रकारे भाजून घ्यायची. तर तुम्ही आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला पण शेअर करा. तर चला, आपली गवारीची शेंग आता भाजून झालेली आहे. काळजी घेत तिला ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि गॅस लो फ्लेमवरती करायचा. आणि यास आपण कढईमध्ये भाजी करणार आहोत. इथे मी आता कढईमध्ये तेल टाकून घेते. 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे कमीत कमी 1-1.5 पळी टाकून घ्यायचं तेल. आणि जी आपण गवार भाजून घेतली होती ती स्वच्छ धुवून घ्यायची छान अशी चोळून, कारण तिला कूस असते ती निघून जाते त्यामुळे. आता इथे तेलामध्ये मी भाजीची फोडणी देते. इथे मी जिरे टाकले अर्धा चमचा, त्यानंतर टाकणार आहे मोहरी. मस्त जिरे आणि मोहरी तडतडले की आपल्याला ही जी आपण गवारीची शेंग धुवून घेतली मस्तपैकी ती टाकून घ्यायची. हळू टाकायची, काळजी घ्यायची टाकताना, कारण हातावरती तेल उडू शकतं आपल्या, त्यामुळे, कारण आपण ही गवारीची शेंग धुतलेली आहे पाण्यामध्ये त्यामुळे. आता गवारीची शेंग टाकून घेतली आपण. आता मस्तपैकी हलवून घ्यायची तेलामध्ये, चरचर अशी छान अशी भाजून घ्यायची. हाय फ्लेम करायची नाही, लो फ्लेमवरती आधी कढई छान तापून घ्यायची आणि मग लो फ्लेम करून जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये गवार टाकून छान अशी भाजून घ्यायची तेलामध्ये. चव अजून वाढते भाजीची अशी तेलामध्ये गवारीची शेंग परतल्यामुळे. लो फ्लेमवरती करायची आहे आपल्याला ही पूर्ण भाजी. आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, कमी जास्त ज्याप्रमाणे खाता त्याप्रमाणे मीठ तुम्ही टाकू शकता. आता मीठ टाकल्यावरती पण छान भाजून घ्यायची, म्हणजे गवारीची शेंग पटकन शिजते. असं पण हिला शिजायला काही जास्त टाईम लागत नाही, 5 ते 7 मिनटं लागतात आपण भाजून घेतल्यानंतर गवारीची शेंग व्हायला. फक्त तुम्ही रस्सा केवढा करताय गवारीच्या शेंगेचा यावर डिपेंड करते की तुमची भाजी केवढा वेळ लागेल शिजायला.
आता इथे छान भाजून झाल्यानंतर आपण आता आपला जो बनवलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे, जो की मी बनवलेला आहे. कोथिंबीर, खोबरं, ओलं खोबरं आणि लसूण अद्रक यांचं वाटण बनवलेलं आहे. ते वाटण मी टाकून घेते. घरामध्ये शिल्लक होती अर्धी वाटी जी ओलं खोबरं होतं ते मी मस्त कट करून घेतलं ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकल्यावरती कोणतीही भाजी छानच लागते. वाटण मी छान असं खालून वरून पुसून मिक्सरचं भांडं टाकलेलं आहे पूर्णपणे जे वाटण होतं आपलं ते. आता याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या गवारीच्या शेंगेमध्ये. लास्ट टाईम पण मी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देते. गवारीची शेंग तिखटवाली म्हणजेच दुसरं जे सुकं खोबरं आहे ते वापरून मी जी बनवलेली गवारीची शेंग आहे आणि कूट, शेंगदाण्याचं कूट अशी वेगळ्या पद्धतीची आहे ती गवारीची भाजी, ज्यामध्ये बटाटा पण ॲड केला आहे, कारण लहान मुलं किंवा आपल्या घरातील कोणी बटाटा शेंग शेवग्याची शेंग सॉरी आपली ही गवारीची शेंग कोणी खात नसेल त्यांच्यासाठी बटाटा आणि गवारीची शेंग याची मी भाजी केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या भाजीची लिंक आहे, जाऊन व्हिडिओ पहा. आता भाजीमध्ये वाटण मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलं हळद, एक अर्धा टेबलस्पून टाकला म्हणजेच अर्धा चमचा. त्यानंतर मी टाकला काश्मीरी मिरची पावडर, आपलं घाटी मसाला, घरगुती लाल तिखट, आपला सब्जी मसाला आणि धने जिरे पूड टाकून घेतली. आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, कारण थोडंसं घट्ट असं झालं असं मला वाटलं मिश्रण पूर्ण असं कढईतील, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं. आता भाजी पूर्णपणे अशी भाजून घ्यायची पाणी न टाकता, आणि नंतर आपण पाणी ॲड करणार आहोत. आता मसाला तर टाकून झालेला आहे आपला. अशा प्रकारे भाजी मिक्स करून घ्यायची, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं, एकदम पाणी टाकायला जाऊ नका, थोडं थोडं पाणी टाकायचं. आता भाजी अशी रबरबीत झालेली आहे. त्यानंतर आता थोडंसं पाणी अजून ॲड करते मी यामध्ये. आणि हे आहेत फुटाणे, जे की आपल्या लेडीज लोकांना खायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीराला खरंच खूप प्रोटीन्स भेटतात. ही तुमच्यासाठी टीप आहे. थोडेफार 1 ते 2 चमचा फुटाणे आपण दिवसातून खाल्ले पाहिजेत, जे की आपल्या शरीराला उष्णता देतात, प्रोटीन वाढवतात, मस्त असतात खाल्लेले. तर चला आता भाजी मस्त परतून घेऊयात. आणि यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. मस्त अशी जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आणि ही देशी गवारीची भाजी मी फर्स्ट टाईम केलेली आहे, कारण इथे सिटीमध्ये आपल्याला देशी गवार भेटतच नाही. ही गावाकडून आणली होती, त्यामुळे आपल्याला म्हणजेच मला भेटली. तुम्हाला पण जर इथे नियर बाय कुठे मंडईत भेटली तर नक्की घ्या. या गवारीच्या शेंगेची चव खूप छान लागते आणि थंडीमध्ये खाल्ली तर चांगलीच असते, कारण गवारीची शेंग ही गरम असते, उष्णता देते आपल्या शरीराला.
थंडीच्या दिवसात अशा गरम ज्या आपल्या शरीराला उष्णता देतात त्या भाज्या खावाया नक्कीच. आता इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली भाजी ही रेडी झालेली आहे, म्हणजेच तयार आहे. मस्त अशी गवारीची एकदम गावाकडच्या पद्धतीत ओल्या खोबऱ्याची वाटणाची केलेली भाजी. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.